खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात अनेक वर्षापासून समस्यांचा डोंगर आहे. मात्र याकडे नगरपंचायतीचं दुर्लक्ष होत असून अधिकाऱ्यांचे डोळे झाक होत आहे. यंदाच्या पावसात जूनपासूनच विद्यानगरात चिखलांचं साम्राज्य पसरलंय. याचं खरं कारण म्हणजे विद्यानगरात गटारीच नाहीत, त्याचबरोबर रस्ताच नाही. त्यामुळे यंदाच्या मुसळधार पावसात योग्य रस्ता व गटारी नसल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने रस्त्यावर पाणीच पाणी साचत आहे. पाणी साचल्यानं वाहतुकीमुळे रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. रोज सकाळी येणारी नगरपंचायतीची कचरा गाडी नुकताच चिखलात रुतून बसली. त्यामुळे स्वच्छता कामगारांना याचा त्रास होत आहे. त्यामुळे स्वच्छता कामगार वैतागलेत. विद्यानगरात राहणाऱ्या कुटुंबातील शालेय विद्यार्थ्यांना, महिलांना, वृद्धांना घराबाहेर पडताना रस्त्यावरील चिखलांची भीती वाटते. तर शाळकरी मुलांना जाताना चक्क चिखलातच चप्पल अडकून बसल्याने व चिखलाने शाळेचा ड्रेस घाण झाल्याने मनस्ताप सहन करावा लागत आहे. महिला, वृद्धांना घरांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. विद्यानगरात अनेक समस्या आहेत. रामगुरावाडी ग्रामपंचायत हद्दीतील घराचे पाणी विद्यानगरच्या रस्त्यावरून वाहत आहे. याबाबत कोणीच दखल घेतली नाही की समस्यांबाबत विचारणा होत नाही. त्यामुळे रहिवाशांमधून नाराजी पसरली आहे. विद्यानगरात रस्ता नाही, गटारी नाही. यासाठी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी विद्यानगरातील रस्त्यासाठी निधी मंजूर करून रस्ता गटारीची कामे करावीत अशी मागणी विद्यानगरातील रहिवाशांमधून होती आहे.